मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे आणि आज आहोत कळंब तालुक्यातील प्रगतशील शेतकरी आहे तिरझडा येथील श्रीमान लोहकरे साहेब. आणि सरांचा परिचय करून द्यायचं म्हणजे सर PSI होते पहिले मुंबईला, आता रिटायरमेंट झाल्यानंतर ते आता शेती करत आहे. बरेचदा काय होतं की चला आता रिटायरमेंट झालं, जीवनाचा आनंद घ्यावा, परंतु सरांचं कसं जीवनाचा आनंद घेण्यासोबत सोबतच शेतीचा पण आनंद घेत आहे आणि शेतीमध्ये ते वेगवेगळे प्रयोग करत आहे. तर म्हणजे आता हे जे तूर आपण पाहत आहात, आता आपल्याला कदाचित हे वाटत असेल हे तूर पाहताना की हे अशी कोणती नवीन व्हेरायटी आहे बा की जी शेवऱ्यावर सुटली आणि आज एवढी 9-9 10-10 9-9 फूटपर्यंत वाढलेली आहे. परंतु मंडळी, ही आपली रेग्युलरच व्हेरायटी आहे जी आपण नेहमी आपल्या शेतामध्ये लावतो आणि संपूर्ण जे व्यवस्थापन आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मंडळी, इथून हा व्हिडिओ काढण्यामागे की तूर पीक हे पहिले दुर्लक्षित पीक होतं, आपण तेवढं लक्ष देत नव्हतो. आणि जसं आता ही हाईट तुम्हाला दिसत आहे, तर हे अशी हाईट तर आपण कधी बघितली नव्हती, मी पण कधी बघितली नव्हती. आता याला फुलं लागल्यावर, शेंगा लागल्यावर तर अजून वेगळं चित्र दिसेल. तर मंडळी, योग्य नियोजन जर आपण त्या पिकाचं करतो म्हटलं तर तूर पीक सुद्धा मागं राहू शकत नाही. तर जाणून घेऊ, जास्त वेळ न जाऊ देता साहेबाकडून सविस्तर नियोजन. सर नमस्कार.
नमस्कार.
आणि मंडळी, माझ्यासोबत आहे अमोल भाऊ धोटे, सरपंच आहेत हुसनापूर येथील, कळंब तालुक्यातील. सोबत आहे सुनील भाऊ बोदडे, प्रगतशील शेतकरी आहे बऱ्हाणपूरचे. हे तुरीची जी तुम्ही इथे लागवड केली, ह्याची तारीख किती आहे?
25 मे.
25 मेला. बरं बरं. आणि इतक्या लवकर लावण्याचं नियोजन काय समजा तुमचं?
मला इतर शेतीमध्ये कामं करण्याच्या दृष्टिकोनातून मी हे आधी लागवड केलेली आहे.
अच्छा.
यापूर्वी पण मी आधी लागवड केलेली होती.
अच्छा, म्हणजे क्षेत्र शेतीचं किती एकर शेती वाहता तुम्ही?
मी 50 एकर शेती करतो.
अच्छा, म्हणजे 50 एकर शेती नियोजन करताना कुठेतरी एक एक गोष्ट थोडीशी हातावेगळी करण्यासाठी तुम्ही हे 25 तारखेला आधी लावली.
आधी
आणि याचं अंतर किती घेतलेलं आहे?
10 फुटावर आहे.
10 फुटावर ड्रिपवर लावली आहे.
ड्रीपवर आहे.
बिया एका ठिकाणी किती?
3-4 3-4.
टोकन यंत्राने की मजुराच्या हाताने?
नाही, मजुराच्या हाताने.
बरं बरं बरं.
नंतर मग 1 आणि 2 विरळणी करून टाकली.
अच्छा, म्हणजे पहिले बेड करून घेतली की बगर बेडवर आहे?
आणि बेडवर आहे.
अच्छा, पहिले बेड केले 10-10 फुटावर आणि त्याच्यात तूर लावली.
हा, तूर लावली.
अच्छा, आता याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर खताचे डोस किती झाले याला?
2 खताचे डोस झाले.
अशा हाताने दिले की ड्रीपद्वारे दिले?
हाताने दिलेले.
हाताने दिले, म्हणजे आपले रासायनिक खत आहे.
रासायनिक.
बरं बरं. खतामध्ये काय काय दिलं असेल?
10-26 मेन सांगतो.
10-26. बरं. आणि कापणी किती झाल्या? कारण आता आमची मंडळी जे शेतकरी बांधव जे तूर पाहत असेल, कारण एवढं मोठं झाड नाही सुनील भाऊ, हे एवढं कधी असं पाहण्यातच येत नाही.
हो. 8, 8.5, 9, 9
ते एकतर म्हणजे कसं मंडळी, माणसामध्ये दम आहे, शेतीमध्ये दम आहे.
9 वर आहेत ना.
आणि याच्या अगोदर पीक कोणतं होतं?
हळद होती.
हळद होती. आणि हळदीचा बिवड असल्यामुळं पीक चांगलं वाढणारच होतं, कारण त्याच्यात अँटीबायोटिक्स असतात, औषधी गुणधर्म हळदीच्या मुळामध्ये असतात, त्याच्यामुळे ते पीक थोडं चांगलं येणारच होतं. तर याला कापणी किती झाल्या म्हटलं?
3 कापणी झाल्या.
3 कापणी झाल्या. किती किती दिवसांना केल्या?
27 दिवस, 55 दिवस आणि 80 दिवस.
अच्छा अच्छा, 57, 55 आणि 80.
हो.
तर म्हणजे हे बघू शकता आपण आता. दादा इकडे.
इथं.
हे इथं आता बघू शकता, हे बघा झाड हे एकटं असल्यामुळं याचे मुळं खोडं जे आहे ते असं मजबूत बनले आणि फुटवे सुद्धा असे मजबूत बनलेले आहे.
हा, त्याच झाड आहे. क्वालिटी पण
आणि बघू शकता इथून कापणी झाल्यावर याने असे फुटवे काढलेले आहे.
हिपचा एक
जवळपास तीन वेळा मंडळी कापणी केली, 2 खताचे डोस झालेले आहे. आणि पाणी किती वेळा दिलं आहे?
पाणी बियाची गरजच पडली नाही, आत्ता पाणी दिलेलं आहे.
म्हणजे अच्छा, म्हणजे सुरुवातीला पाणी देऊन लावलं.
हा, सुरुवातीला जे उगवणीसाठी दिलेलं पाणी 1-2 दिलेलं असेल डोस, त्यातनं पावसाळी पाणी आणि आत्ता पाणी 3 दिवसापूर्वी दिलेलं आहे, मध्ये पाणी दिलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा,
हे अतिरिक्त वाढ अति पावसामुळे झालेली आहे, बस
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे पाऊस जर व्यवस्थित असता तर इतकी वाढ झाली नसते, कारण त्याला कंटिन्यू पाणी भेटत गेलं आणि तसं न्यूट्रिशन ते झाड घेत गेलं.
झालीच पाणी
आणि कसं राहते की म्हणजे तुरीच्या मुळाला गाठी असतात आणि त्याला जर योग्य वातावरण भेटून गेलं, पाणी पाऊस बरोबर भेटत गेलं तर ते वाढतच राहते. तर झाड तर चांगलं बनलं आहे. आता तूर शौर्यावर सुटलेली आहे. याच्या फवारणी झाली आहे की व्हायची आहे?
व्हायचे हो,
व्हायची आहे. अच्छा. आणि इथे पाहिजे असं काही पाणी गुंडाळणाऱ्या अळीचा तेवढा अटॅक इथं दिसून आलेला आहे, थोडाफार थोडाफार आहे, थोडाफार समजा.
थोडाफार
तर अजून आता दरवर्षी जे तुम्ही तूर लावता तर त्या तुरीचं उत्पादन तुमचं दरवर्षी किती राहते सर एकरी?
आंतरपीक मग माझी तूर असते दरवर्षी.
अच्छा, मुख्य पीक म्हणून माडी नाही लावली अजून कधी?
नाही ना, माडी लावतच नाही मी.
अच्छा
माडीला लावण्याचं कारण म्हणजे मला शेतामध्ये बिवर करायचं आहे, परत त्या ठिकाणी मला हळदच घ्यायची असते अल्टरनेट, त्याच्यामुळे मला 10चं अवरेज येते, तुरीचं 10चं येते.
अच्छा अच्छा, तुरीचं. आणि
यावर्षी मी गोदावरी लावल्यामुळे गोदावरीचं अवरेज जास्त आहे, त्यामुळे यावर्षी जास्त येईल असं वाटतं.
अच्छा अच्छा अच्छा. आणि सोबत हळदीचं पीक किती क्विंटल उत्पादनावर जाते?
मी एक वर्ष 35 वर गेलेलो होतो.
हो का?
हो, एका शेतामध्ये एका ठिकाणी 38 वर गेलो होतो.
अच्छा अच्छा अच्छा,
सरासरी 30-35 माझं उत्पादनच आहे आणि 12 ते 15 एकर माझी हळद दरवर्षी.
बरोबर बरोबर बरोबर. हे आंतरपीक जरी असलं तुमचं हे तूर, पण त्याला मुख्य पिकासारखी ट्रीटमेंट तुमची व्यवस्थित राहते.
हा हा, ट्रीटमेंट कुठेच कमी नाही करत.
<laughs> याला काही ट्रायकोडर्मा वगैरेचा वापर केला आहे का?
हो हो, केला, ट्रायकोडर्मा केला, जैविक टाकले त्याच्यामध्ये सर्व.
अच्छा अच्छा, ड्रिंचिंगद्वारे.
हो हो, ड्रिंचिंग.
बढिया बढिया. आणि एकंदरीत चित्र जर पाहतो म्हटलं मंडळी तर खूपच सुंदर आहे. सुनील भाऊ, काय वाटतं तुम्हाला तूर पिकाबद्दल सध्या?
समजा समोर जर निसर्गाने साथ दिली तर पीक चांगलं येईल.
हो हो, पीक चांगलं येईल समजा. अमोल भाऊ, काय वाटतं तुम्हाला?
आहे ना आता बोलून.
<laughs> म्हणजे सध्या तर फुटवे बऱ्यापैकी आहे आणि शेवराय आता निघून राहिलेला आहे.
शेती बऱ्यापैकी.
आता जसं जसं हे सुरुवात आहे सध्या शेवऱ्याची, शेवराय चांगला येतील समजा. हा, तर एकंदरीत चित्र जे आहे ते खूपच छान आहे. मंडळी कसं आहे, हे जे दुर्लक्षित झालेलं पीक आहे याच्यावर जर आपण लक्ष दिलं तर तूर पीक आपल्यावर लक्ष देते. जसं सरांनी सांगितलं की 10 क्विंटलपर्यंत दरवर्षी ते आंतरपीक म्हणून उत्पादन घेत आहे. त्याच्यामध्ये आंतरपीक जे काही दुसरं सोयाबीन घेत असेल किंवा दुसरं कपाशी घेत असेल तर त्याचं सुद्धा उत्पादन ते चांगलंच घेतात.
सर, आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगावं असं वाटतं? कारण सध्याची जी कंडिशन आहे सर, हा शेतकरी आमचा सध्या एक प्रकारचं सुनील भाऊ थकलेला आहे, थकलेला आहे, सैरभैर झालेला आहे, काय मनात मन नाही.
सैरभैर झाला आहे.
म्हणजे ही दिवाळी कशी झाली देव जाणे, कारण परिस्थिती गंभीर आहे. कारण कसं होते की जो पहिलं पीक जे असते शेतकऱ्यांचं, हे आपल्या विदर्भामध्ये इकडल्या भागात म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचं पीक राहते आणि ह्या वातावरण बदलामुळे सोयाबीन पीक शेतकऱ्यांना 2 क्विंटल 1 क्विंटल असं झालेलं आहे. कापूसही पाहतो म्हटलं तर 10, 12, 15, 20 बोंडाच्या वर बोंड नाही आहे. तर एकंदरीत चित्र कठीण परिस्थिती आहे. तर इथून आता आपल्याला बाहेर निघायचं आहे सर, तर त्यासाठी आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही?
सर, शेती करायची असेल तर तुम्ही शेतीमध्ये जे आवश्यक साधनं असतात त्या साधनाची निर्मिती तुम्ही करा.
हां. बरं.
तुमच्याकडे ताकद जर 10 एकर करायची असेल, 5 एकर करायची असेल, तेवढीच तुम्ही शेती करा, तिला खर्च करण्याचं.
हं, हं, हं.
आणि कमी शेतीमध्ये जास्त उत्पादन, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढण्याकडे वळायला पाहिजे.
बरोबर.
हां, पण हे साधनच आपण तयार करत नाही सुरुवातीला. आपण जसं पश्चिम महाराष्ट्राकडे गेलो, मराठवाड्याकडे गेलो, ते साधनाची उपलब्धता असते.
हं, हं,
आपल्या भागातली जमीन, धुळे जिल्हा आणि नंदुरबार जिल्हा सेम भौगोलिक परिस्थिती जमीन आहे.
हं,
पण आज नंदुरबार आणि धुळे परिसरातला जो शेतकरी आहे इतका प्रगत झालेला आहे, कशामुळे? साधना.
हं, हं, हं.
आपण पारंपरिक पिकाकडे जास्त वळलेलो आहे, ज्यातून नफा कसा मिळता येईल ते पिकं घेतच नाही. या ठिकाणी मी येऊन संपूर्ण पिकं काढून टाकले. मी ऊस घेतला, मी केळी घेतली, अद्रक घेतले, भाजीपाला घेतला, सर्व घेतला, पण त्यात काही दम राहिला नाही.
हं, हं, हं.
शेवट कपाशी पण सोडून दिलेली आहे मी.
अच्छा.
17 ते 21 क्विंटलपर्यंत मी कपाशी घेतलेली आहे 3.5च्या पट्ट्यामध्ये, पण कपाशी सुद्धा परवडत नाही आहे.
हा. हा.
जास्तीत जास्त जर नफा पाहिजे असेल तर रोखीचे जे काही पिकं आहेत, तुम्हाला आता केळी झाली समजा, फळबागा झाल्यात काही ठिकाणी आहेत त्या, ऊस झाला, ऊस एवढं चांगलं पीक आहे, परंतु आपल्याकडे कारखान्याची परिस्थिती खूप वाईट आहे, त्यामुळे मी सुद्धा ऊस सोडून दिलेला आहे.
हं, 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 हं. हं, हं. अच्छा.
हां, तर पारंपरिक शेती सोडून 2 एकर तरी आधुनिक शेती करा शेतकऱ्यांना, ही माझी विनंती आहे.
बरोबर.
अगदी बरोबर.
आज बीड परभणीकडला शेतकरी 3 ते 5 एकरामध्ये 4 व्हीलर घेऊन फिरतो.
हो.
कशाच्या भरवशावर? आधुनिक शेती. 2 गायी असतात, थोडासा ऊस असतो, बाकी हळद असते.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे अशा पिकाकडे जे पैसे देणारं पीक आहे त्याच्याकडे वळायला पाहिजे आपण आता.
हा पीक त्याच्याकडे लक्ष ठेवा. हा, आता तुरीचं पीक म्हटल्यानंतर हे बगर कमी खर्चाचं पीक आहे.
हो.
हे शेतकऱ्यांनी अतिरिक्त शेती असल्यामुळे त्यात लावायला हरकत नाही, पण पाण्याची व्यवस्था करा तुम्ही, साधनं तयार करा.
हरकत नाही. बिलकुल पाणी. Yes yes yes.
साधनं जर नसेल तर तुम्ही काय डोकं दगडावर मारल्यासारखं होतं शेतकऱ्याचं, तेच होत आहे आता.
हो. म्हणजे म्हणजे साधनं म्हणजे सर जे सांगत आहे, साधनं म्हणजे काय की तुम्हाला जसं पाण्याची व्यवस्था आहे, त्याच्यानंतर जमिनीचं सपाटीकरण लेवलिंग आहे, ड्रीपची व्यवस्था आहे, त्याच्यानंतर बेडची व्यवस्था आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर चांगलं राहू शकते एकदम.
यांत्रिकीकरणाची मदत आवश्यक.
आधुनिक शेतीमध्ये आलंच ते.
आधुनिक शेतीत आलं.
आधुनिक शेतीमध्ये यांत्रिकीकरण आलंच त्याच्यामध्ये.
हो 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 हो.
त्याकडे कमी नाका 15 एकर शेती, 2 एकर शेती तरी करा.
हो हो
यांत्रिकरणाची आधुनिक शेती.
बिलकुल बिलकुल. म्हणजे आता कुठेतरी शेतीमध्ये वेगळ्या दृष्टिकोनातून बघण्याची गरज आलेली आहे,
बदल बदल करावा लागणार आहे.
गरज आहे. बदल बदल करावा लागणार.
बदल करावा लागणार आहे. आणि सर, दुसरे एक विषय असा की जसं तुम्ही बेडवर सोयाबीन लावता, त्याच्यावर पुन्हा तुम्ही चना घेता, तर त्याच बेडवर वाही करत नाही, त्याच बेडवर तुम्ही चना घेता ना, तर ते कसं राहील त्याच्यामध्ये उत्पादन, किंवा याच्या अगोदर कधी केलं आहे का तुम्ही तसा?
बरोबर. तर हो, केला आहे मी त्याच्याकडे.
अच्छा,
त्याच्यामध्ये आपल्याला खताचं जास्त नियोजन खर्च होत नाही.
बरं.
त्या ठिकाणी जे मुळं वगैरे कुजले जातात त्या ठिकाणी कंपोस्ट तयार होतो आपल्या शेती.
म्हणजे पहिल्या पिकाचं.
हा, पहिल्या पिकाचा तयार होतो आणि शेतीमध्ये जैविक खूप वाढल्या जाते त्या ठिकाणी.
बिलकुल बिलकुल.
हा, आणि मातीची परिस्थिती सुधारते.
सेंद्रिय कर्ब वाढतो.
हो, आणि त्याच्यामुळे परिस्थिती चांगली, पीक चांगलं येतं.
म्हणजे एकदा बेड करून त्याच्यावर जर आपण एक दोन तीन वेळा पीक लावत गेलो तर पीक हे चांगलंच येते.
दोन ते हा गेलं चांगलं.
बरोबर. तर हे होतं मंडळी शेत जे आहे ते लोहकरे साहेबांचं. आणि मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की रिटायर PSI नोकरीवर असतं,
नाही, मी असिस्टंट पोलीस कमिशनर रिटायर झालो. PSI म्हणून भरती झालो होतो 85ला.
अच्छा, असिस्टंट पोलीस कमिशनर म्हणून ते रिटायर झालेले आहे आणि मुंबईमधून.
कमिशनर मुंबईतूनच झाला रिटायरमेंट.
आणि आता शेतीचा आणि जगण्याचा आनंद मंडळी ते घेत आहे. म्हणून तुम्ही सुद्धा निराश होऊ नका. जे झालं ते झालं, पण आता इथून पुढं काय करायचं नाही हो, आणि त्याच्या नियोजन करा, त्याच्यावर विचार करा.
हो, आता जे.
पण पुन्हा आता कसं आपलं नुकसान झालं, कसं घडलं ते सोडून द्या आता. पण पुढं आता जसं सरांनी सांगितलं की साधनाची उपलब्धता बघा, पाण्याचं व्यवस्थापन आहे किंवा बाकी हळद पीक आहे, ऊस पीक आहे, काहीतरी आता बदल शेतीमध्ये आपल्याला घडावा लागणार आहे. जसंच बोलता बोलता सांगत गेले की जुन्या बेडवर जर नवीन पीक आपण लावलं तर त्याचं ते कंपोस्ट खत होऊन जाते आणि पीक हे खरंच चांगलं आहे. आणि माझ्या शेतामध्ये मंडळी तसं पाहतो म्हटलं तर मागील वर्षीच्या बेडवर यावर्षी तूर लावलेली आहे, तर ती तूर खूप छान आली आहे. जे की नवीन बेड जिथं केले आहे तिथं तिच्यापेक्षा ते 25% दिवस आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टी मंडळी काळजीपूर्वक लक्ष देऊन आपल्याला करायचं आहे. सर, तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला <laughs> आणि पुन्हा भेटू मंडळी पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.